मुसळधार पावसामुळे पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या दोन एक्सप्रेस रद्द झालेल्या आहेत. सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन क्वीन एक्सप्रेस रद्द करण्यात आल्याची माहिती मिळतेय. मुंबईतील मुसळधार पावसामुळे रेल्वे आणि अनेक ठिकाणी ट्रॅक्सवर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून रेल्वे प्रशासनानं सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन क्वीन एक्सप्रेस रद्द केलेली आहे. एक्सप्रेस रद्द झाल्यामुळे दररोज अपडाऊन करणाऱ्या प्रवाशांची मात्र सध्या मोठी अडचण झालेली आहे. तर आपण पाहतोय सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन क्वीन एक्सप्रेस सध्या या मुसळधार पावसामुळे रद्द करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. तर एकीकडे आपण पाहतोय मुंबईमध्ये सुद्धा मध्य रेल्वे हार्बर मार्गावरती लोकल सेवा ठप्प झालेल्या आहेत. तर दुसरीकडे याच मुसळधार पावसामुळे आता पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या सिंहगड आणि डेक्कन क्वीन एक्सप्रेस रद्द झाल्याची माहिती मिळते. या दोन महत्वाच्या एक्सप्रेसमधनंच खरं रोज पुणे आणि मुंबई अपडाऊन करणारे अनेक प्रवासी येत असतात. आता त्यांचा सुद्धा मात्र खोळंबा झाल्याचंच पाहायला मिळतंय. आज त्यांची सुद्धा ऑफिसला दांडी होऊ शकते अशीही शक्यता वर्तवली जाते. कधीपर्यंत खरं तर यातनं मार्ग निघेल याबाबत मात्र अजूनही प्रशासनाकडनं ठोस असं काही यावेळी मत मांडण्यात आलेलं नाहीये. मात्र आम्ही Saam TVवर पावसासंदर्भात सगळे अपडेट्स तुमच्या समोर वेळोवेळी पोहोचवत राहणार आहोत. सध्या तरी मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर या पावसाचा परिणाम झालाय आणि लोकल सेवा या विस्कळीत झाल्याची माहिती मिळते.